नमस्कार, माझे नाव सुरेश लक्ष्मण मदने, राहणार सादेपूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे 8788101188. मी Kan Biosys कंपनीचं गेली 7-8 वर्ष झाले उत्पादन वापरतो. पहिला स्प्रे माझा हे व्हायटरमन आणि ताबा हे 12व्या किंवा 13व्या दिवशी कंपल्सरी घेतो. त्यानंतर परत 17व्या 18व्या दिवशी व्हायटरमन आणि ताबा हे दोन्ही स्प्रे घेतो. त्यानंतर मी GAमध्ये व्हायटरमनो प्लस हे 2 मिली याप्रमाणे फवारणी करतो आणि मला घडाची साईज वगैरे एकदम चांगल्या बऱ्यापैकी एक नंबर पाकळी बिकळी व्यवस्थित निघते. त्यानंतर मी मिलीबगसाठी ब्रिगेड Kan Biosys कंपनीचं ब्रिगेड म्हणून वापरतो. जैविक असल्या कारणानं मी ते ब्रिगेड एकरी 200 लिटरला 1 किलोप्रमाणे मी वापर करत आहे. त्यानंतर मी 80, 85, 90 दिवसाला TB2 आणि ताबा ड्रीप हे ड्रीपमधून सोडतो आणि मालाला गर, परत शुगर, परत लस्टरपणा यासाठी मी TB2 आणि ताबा ड्रीप वापरतो. आणि तसेच हे सनबर्निंगसाठी ताबा हे उत्पादन वापरतो. Kan Biosys company हे जैविक असल्याकारणाने हे जैविक उत्पादन आपल्याला चांगल्या प्रकारे काम करत असल्यामुळे मी गेली 7-8 वर्ष वापरत आहे. धन्यवाद.